बघणार आहोत धनुराशीचं भविष्य. सो राशीफळानुसार त्यांचं काय असणार आहे आजचं, तर बघा, आज चंद्रबल उत्तम असल्याने मनासारख्या गोष्टी घडत नाही तोपर्यंत तुम्हाला ना चैन पडणार नाही आहे. प्रवासात काळजी घ्यावी लागेल. नशिबाची साथ चांगली मिळेल. <laughs> कौटुंबिक सुख मिळेल. जोडीदाराचे सहकार्य उत्तमही मिळेल. उदार वृत्तीमुळे ओळखीही जास्त होतील. प्रेमीजनांना त्यांची आवडती व्यक्ती भेटल्यामुळे आनंदी राहाल. तरुणांच्या अति आधुनिक वागण्यामुळे त्यांचे मोठ्या लोकांशी पटणार नाही आहे. वाहन, घर खरेदी विक्रीच्या व्यवहारात फायदा होईल. कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांकडून स्नेह प्राप्त होईल. व्यापार उद्योग तेजीत राहील. सार्वजनिक कामात आपला नावलौकिक वाढेल, लक्षात घ्या हां. विद्या अभ्यासात प्रगती कराल. कला क्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. कार्यप्रणाली व कल्पनाशक्ती या सुधारणा होतील. कौटुंबिक सौख्य व जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आपल्या कुवतीपेक्षा मोठी जबाबदारी स्वीकारू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी लहरी स्वभाव तुमचा व व्यसनाधीनता यावर आवर घालावं लागेल. ठीक आहे. तुमचा शुभ रंग असणार आहे पिवळसर, कारण की आज आहे गुरुवार. आणि शुभ दिशा असणार आहे ईशान्य. शुभ अंक आहे तुमचा.